लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
आध्यात्मिक परंपरेचा गौरव करणाऱ्या वारी पंढरीची ज्ञानगंगा प्रवरेची या भव्य सोहळ्याचं आयोजन प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वतीनं केलं गेलं. आषाढी वारीनिमित्तानं लोणीमध्ये विखे पाटील सैनिकी स्कूल समोरील प्रांगणात हा विशेष उपक्रम पार पडला. तर या सोहळ्यात 15,000हून अधिक विद्यार्थी वारकरी वेशात सहभागी झाले. टाळमृदंगाच्या गजरात आणि विठुनामाचा जयघोष करत पंढरीचा प्रतिरूप रिंगण सोहळा इथं साकारला गेला. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक गावातून विद्यार्थ्यांच्या दिंड्या सजून तसेच पालक आणि शिक्षकही त्यात सहभागी झाले. विठ्ठल भक्तीचा उत्सव साजरा करत सर्वजण यावेळी भारावून गेले. राधाकृष्ण विखे पाटील यांनी सपत्नीक फुगडीचा आनंद घेतला. तर यावेळी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे आणि जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनीही फुगडी खेळत या वारीचा आनंद घेतलाय. या उपक्रमामागील संकल्पना ही प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुस्मिता विखे पाटील यांच्याकडून केली गेली. तर पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांचा वारकरी संप्रदायातील वारसा पुढे नेण्याचा आणि नव्या पिढीला अध्यात्माशी जोडण्याचा प्रयत्न या वारीतून केला गेला.
लोणी ॲक्च्युली प्रवरा ही ऑलरेडी शिक्षणाचं माहेरघर आणि पंढरी आहेच आणि शिक्षकांना जून महिन्यामुळे आपल्याला जून जुलैमध्ये सगळ्यांना माहिती शाळा असतात, पालकांनाही मुलांचे डबे ते द्यायचे असतात, कुणाच्या घरी आजारी लोक असतात आणि आम्हाला सगळ्यांना आषाढीला कधीच जाता येणार नाही, कारण जोपर्यंत आम्ही शिक्षक क्षेत्रात आहोत. त्यामुळे माझा एकच हेतू होता, ह्या मुलांना, या शिक्षकांना सगळ्यांना पंढरपूरला जर जाता येत नसेल तर आपण एक पंढरपूर इथं कसं बनवता येईल आणि माझ्या टीमच्या आणि सगळ्या विद्यार्थी आणि बाकी सगळ्यांच्या सहकार्याने आम्हाला इथं सगळ्यांना वारीला आणता आलं.
पालख्या आम्ही 4 पालख्या होत्या, सगळ्या पालख्या वेगवेगळ्या रूटमधून आल्या, म्हणजे ते प्रॉपर फिलिंग देता आली पंढरपूर बनवायची. त्या हेतूने खरा हा कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलं. आणि ग्रामीण भागातल्या ज्या सगळ्या शाळा आहेत त्या सुद्धा याच्यात आणता आल्या सगळे, त्यामुळे त्याचा अजून एक वेगळा आनंद आहे की सगळ्या प्रवरातले सगळे घटक, कारखाना असू दे, प्रवरा कारखाना, प्रवरा बँक, जनसेवा फाउंडेशन, सगळ्यांनी मदत केली, सगळ्या गावकऱ्यांनी मदत केली, त्याच्यामुळे हा कार्यक्रम आम्ही यशस्वी करू शकलो.
लोकनेते डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वतीने आयोजित हा एक हृदयस्पर्शी सोहळा वारी पंढरीची आणि ज्ञानगंगा प्रवरेची. मला वाटतं आपल्या संपूर्ण देशामध्ये अशा प्रकारचा एकमेव उपक्रम असला पाहिजे. आज या ठिकाणी आपण तो साजरा करतोय आषाढीच्या पार्श्वभूमीवर. त्यासाठी आपल्याला आशीर्वाद देण्याकरता उपस्थित हरिभक्तपरायण उत्तम महाराज पंडित, आपले मार्गदर्शक आणि आमदार बाळासाहेब विखे पाटील, आपल्या जिल्ह्यातले पोलीस अधीक्षक माननीय सोमनाथजी खरगे घाटे साहेब, डॉक्टर सुरेश विखे पाटील, श्रीमती विखे पाटील, करुणाताई विखे पाटील, ज्यांनी हा उपक्रम अतिशय मेहनतीने घडवून आणला त्या सुस्मिता विखे पाटील आणि जमलेले सर्व आपल्या शिक्षण संस्थेचे सहभागी झालेले सर्व प्राचार्य, मुख्याध्यापक, प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी आणि ज्यांच्यामुळे सोहळा यशस्वी झाला ते माझे सर्व विद्यार्थी बंधू भगिनी आणि उपस्थित त्यांचे सर्व पालक आणि मित्र हो. आज वारी पंढरीची आणि ज्ञानगंगा प्रवरेची या सांस्कृतिक आणि सामाजिक एकतेचे दर्शन घडवणारं चित्र आपल्याला आषाढी वारीच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळालं. या निमित्तानं डॉक्टर सुस्मिता विखे, सर्व प्राचार्य, सर्व मुख्याध्यापक, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सहभागी झालेले माझे सर्व विद्यार्थी बांधव भगिनी आणि त्यांना प्रोत्साहन ज्यांनी आपल्या सर्व पालकांनी दिलं त्या सर्वांचं या ऐतिहासिक सोहळ्याच्या निमित्तानं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. खरं म्हणजे वारीमध्ये अध्यात्म आहे, सामाजिक समरसतेचा संदेश आपण देतोय, सनातन संस्कृतीचं परंपरेचं दर्शन घडवणार आहे तर आपला सोहळा होतो. ज्ञानोबा तुकारामाच्या नाम घोषानं विठ्ठलाच्या दर्शनाने आसवलेला आपला भक्तिभाव, अशा वारीचं दुःख विसरून माऊलीच्या अंतःकरणामध्ये आपल्या असं सुख पाहतोय. 20-20, 25-25 लाख 250 किलोमीटर 18 दिवसाचा प्रवास करून पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपूरला पोहोचला आहे. एकाच मनामध्ये इच्छा आहे, आकांक्षा आहे की पांडुरंगाचं दर्शन व्हावं आणि आपल्या सगळ्या इच्छा आणि आकांक्षा पांडुरंगाच्या पुढे मांडाव्या. तर म्हणजे आपल्या या परंपरेला पुढे घेऊन जाण्याचा वारसा आपल्या प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेने या ठिकाणी सुरू ठेवला. मी खरं मनापासून त्यांना धन्यवाद देतो. तर म्हणजे आज आपल्या विद्यार्थ्यांना धार्मिक परंपरेची माहिती व्हावी, संत संपर्क आणि समाजात हाच उद्देश या वारीच्या पाठीमागचा आपला होता. आणि म्हणून जसं ज्ञानोबांनी म्हटलंय, टाळी वाजावी गुढी उभारावी, वाट ही टाळावी पंढरीची, हे संत चोखा मिळालं. अतिशय उत्कृष्ट असं वर्णन या वारीचं केलेलं आहे. आज मला आदरणीय पद्मश्री विखे पाटील, आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटील यांच्या मनापासून आठवण होते की त्यांनी वारकरी संप्रदायासाठी केलेलं योगदान अतिशय मोठं होतं. आणि म्हणून मला अधिक वेळ घ्यायचा नाही. आज मला उद्धव माऊलींना धन्यवाद द्यायचे आहेत, तिथे सुद्धा आपल्या वारीमध्ये झालेले आहेत. तर म्हणजे हा एक हृदयस्पर्शी सोहळा मी सुरुवातीला म्हटलं की प्रसार माध्यमांच्या सर्व प्रतिनिधी सुद्धा मनापासून अभिनंदन करतो की या सोहळ्याकरता ते आज उपस्थित झाले. आज पंढरपूरला उद्या पहाटे शास्त्र महापूजा होणार आहे. उद्या आषाढी आपण सगळी साजरी करणार आहोत. आणि आजच्या पार्श्वभूमीवर हा जो हृदयस्पर्शी सोहळा आपण साजरा केला आहे, आपण सर्व सहभागी झालेल्या सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि शेवटी अवघा रंग एक झाला, रंग रंगी रंगला श्रीरंग असं म्हणत हरकत नाही. या निमित्तानं पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो.
यावेळी जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमणे, पोलीस निरीक्षक कैलास वाघ, विविध संस्थांचे संचालक यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. Ganesh Randhavane, C news Marathi, Loni. आता संगमनेर शहरात सुरू होत आहे डॉक्टर संकेत बाळासाहेब ताजने यांचं ताजने डायग्नोस्टिक सेंटर. 22 जूनला भव्य शुभारंभ. आता नाशिक पुण्याला जायची गरज नाही, कारण सगळ्यात प्रगत आणि अत्याधुनिक 3 टेस्टला MRI आणि CT scan सुविधा आपल्या संगमनेर शहरात.
Philips 3T MRI, CT scan, 3D 4D sonography, colour Doppler, MSK sonography, mammography, X-ray हे सर्व काही एकाच छताखाली. 24 तास सुविधा उपलब्ध. अहिल्यानगर जिल्ह्यात प्रथमच 3T MRI सुविधा आता आपल्या ताजने डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. ठिकाण नवीन नगर रोड, नागरे हॉस्पिटल शेजारी, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 8182961961 आणि 8182955935.